शिरूर ताजबंद येथे संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन, त्रिशरण व पंचशील ग्रहण करून संविधान उद्देशिकेचे वाचन करत मोठ्या उत्साहात संविधान दिन साजरा करण्यात आलाय. तर ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच मच्छिंद्र वाघमारे यांच्या शुभ हस्ते संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामूहिक संविधान उद्देशिकेचे वाचन करत मोठ्या उत्साहात भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आलाय. यावेळी ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, किसन कापसे, किशोर वाघमारे, शिवसेना नेते अनिल अमतुरे, सिद्धेश्वर औरादे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे मार्गदर्शक माधव सरवदे, अध्यक्ष बुद्धभूषण मोरे, उपाध्यक्ष विकी सरवदे, सामाजिक कार्यकर्ते इबू शेख, मैनुद्दीन शेख, ग्रामपंचायत अधिकारी प्रशांत घुगे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. SDnews14 Dharmapal Sarvade, Ahmadpur, Latur.